सर्वप्रथम तर माननीय समीर वानखेडे साहेबांना आमच्या सारा फाउंडेशन तर्फे आणि आमच्या सर्व दारुमुक्त घर दारुमुक्त गाव अभियानामार्फत वाढदिवसाच्या अनंत अनंत शुभेच्छा देतो. आज साहेबांचं जे कार्य आहे ते भारतातच नाही तर पूर्ण विश्वात दबंग कार्य आहे ड्रग्ससाठी, आणि अशा दबंग अधिकारी व्यक्तिमत्वाला आमच्या फाउंडेशन मार्फत आज मोफत व्यसन मुक्तीचं शिबिर आयोजित करून पन्नास तरुणांना मोफत व्यसन मुक्तीचा उपचार देऊन आम्ही साहेबांना उद्याच्या वाढदिवसाची एक भेट देत आहोत. त्याच्यासाठी समीर वानखेडे मंचाचे आमचे बागुल साहेब, त्याच्यानंतर आमचे भाऊसाहेब पठाडे सर आणि रशीद सर, डॉक्टर आकाश बावले, आम्ही सगळेच मंच याच्यासाठी आज इथं व्यसनमुक्तीचं शिबिर आयोजित करून साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत.
काय संकल्पना केलेली आहे वाढदिवसानिमित्त?
ज्या व्यक्तिमत्वानं ड्रग्ससाठी भारतामध्ये एक छान कार्य करून असा एक दरारा त्या ड्रग्सच्या विरोधात उभा केला, तर त्या एका आदर्श व्यक्तिमत्वाला याच्यापेक्षा मोठी भेट नसेल की एक पन्नास व्यक्तिमत्व, पन्नास तरुण, जसा मुदस्सीर सारखा एक व्यक्ती, एक तरुण जसा व्यसनातनं बाहेर पडला, तसं आजच्या शिबिरातनं आम्ही पन्नास तरुण मोफत व्यसनमुक्ती करून त्यांना एक नवीन आयुष्य देणार आहोत. आणि हीच समीर वानखेडे साहेबांना उद्याच्या वाढदिवसाची एक मोठी भेट असेल.
अनेक जण वाढदिवस साजरे करतात, फळ वाटप करतात, शालेय ब्लँकेट वगैरे वाटप करतात. मात्र तुम्ही आज वेगळं पाऊल उचललं आणि वेगळ्या पावलातून तुम्ही आज जे व्यसनमुक्तीचं जे अभियान राबवत आहे याच्याकडे कसं बघता तुम्ही?
हे कार्य मागचं मी सोळा वर्षापासून करतो आहोत आणि मागच्या काही दिवसांपासून एक चोवीस सप्टेंबरला जो कार्यक्रम झाला समीर वानखेडे साहेबांच्या मंचामार्फत पहिल्यांदा एक दोनशे चार परिवारांसाठी मोफत व्यसनमुक्तीचा कार्यक्रम झाला आणि साहेब या फाउंडेशनला आमच्यासोबत कार्यासोबत जोडले, त्याच्यासाठी मी साहेबांचाही धन्यवाद मानतो. आणि त्याच्यानंतर आम्ही कल्पना संकल्पना ही मांडली की ह्या सगळ्याच कार्यक्रमातनं एक आगळा वेगळा कार्यक्रम की जो ड्रग्ससाठी लढणारं व्यक्तिमत्व आहे त्यांनी एक आदर्श निर्माण व्हावा त्यांच्या दृष्टिकोनातून, म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नास तरुणांना वाचवण्याचा बीडा आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत उचलला आहे.
सर, तरुण पिढी जी आहे ते आज व्यसनाच्या विळख्यात अडकत आहे, त्यांना काय आवाहन करणार?
मी तरुणांना एकच सांगेल की ती एक मजा म्हणून केलेली छोटीशी चूक होती मित्रांसोबत, आणि या चुकीतनं जे काही भयानक दहाकता भरणारं आयुष्य जिथं आई वडील परिवार सगळंच काही नष्ट होतं, अशा मित्रांनी न घाबरून जाता त्याच्यावरती उपचार नक्कीच करावा आणि त्या उपचारासाठी त्यांनी एक प्रयत्न करावा. त्या प्रयत्न करण्यासाठीच आमच्यासारखे डॉक्टर्स त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. मग त्यांची आर्थिक परिस्थिती असो नसो, आम्ही त्या तरुणांना वाचवण्यासाठी जो समीर वानखेडे साहेबांचा मंच आणि आमचं सारा फाउंडेशन जे काही उभं राहिलंय ते त्याच्यासाठीच उभं आहे की आता आर्थिक परिस्थिती असो की नसो त्यांना या विळख्यातनं बाहेर काढून एक नवीन जीवन देण्याचा प्रयत्न करतो आहोत.
जर एखाद्याला समजा तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर त्याला संपर्क आणि तुमचा पत्ता काय?
मी डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले, त्यांनी सारा फाउंडेशनचं जे ऑफिस आहे, सारा नशामुक्तीचं जे आमचं ऑफिस आहे सेंट्रल बस स्टँडच्या समोर, कामगार भवनच्या पाठीमागं, हॉटेल मिजाच्या शेजारी, सिद्धार्थ गार्डनच्या समोर, छत्रपती संभाजीनगर येथे त्यांनी संपर्क करावा आणि हा नंबर नोट डाऊन करून घ्यावा की nine one one two three four triple two zero, nine one one two three four triple two zero आणि एट वन माफ करा eight two seven five eight two seven five five six three four six seven, eight two seven five five six three four six seven या व्हॉट्सअप नंबरलाही तुम्ही मेसेज करून तुमची व्यथा मांडू शकता आणि तुम्हाला तिथं मदत मिळू शकते.
वाढदिवस साजरा साजरा उद्या वाढदिवस साजरा.
कल है, कल है, कल है, कल, हाँ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.